Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
अ, माझा भाऊ पुनीत विनोदराव वाटकर, अ, रा तो Guru Gobind Singh memorial school of nursing येथे शिकणारा होता. त्याला खूप जास्त मेंटली त्रास देत होते कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये एज्युकेशनमुळे, त्या त्यामुळे त्याने ही सुसाईडचा अटेम्प्ट घेतलेला आहे. तर आता मी माझा अम, तक्रार मी इथे कलेक्टर ऑफिसमध्ये पण आली, त्यांनी पण आता म्हणले की पहिले तर ते दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये घेत नव्हते. ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पण फक्त मी ग्रामीण पोलीस स्टेशनला बारा तारखेला फक्त मिसिंग कंप्लेंट दर्ज केली होती, पण ते मिसिंग घ्यायला कधी कोणी आलंच नाही. ते काल फक्त ते सर आले, ते शिंदे सर ज्यांच्याकडे ते कंप्लेंट होती, ते काल फक्त त्यांनी वरच्यांची ऑर्डर आल्यामुळे ते आले होते. फक्त ते पण फोटोज केले, पण माझ्या घरच्यांनी सगळं बघणं वगैरे सगळं माझ्या फॅमिलीच्या याच्यांनीच केलं सगळं. अ, त्याच्यानंतर आता अम, त्याची डेड बॉडी काल आ, म्हणजे आज सकाळी सापडली. तर अ, तर मग मी आज सापडल्यानंतर अ, इथं अम, ग्रामीणचं जे आहे ना पोलीस स्टेशन, तिथे मी गेलेली होती. ते तिथं पण त्यांनी घेतलं नाही की बा तुम्हाला वजिराबादला जा. वजिराबादमध्ये आल्या फक्त पी एमसाठीच घेत होते, पण ज्या ज्या कारणामुळे माझ्या भावाची ते डेथ डेथ झाली, सुसाईड झालेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांनी काहीच घेतलेलं नव्हतं. तर आता मग मी त्याच कारणात ते माझ्या सपोर्टला कोण होते त्यांना माहीत नाही त्यांचं नाव प्रॉपर, तर त्यांच्या थ्रू आता मी क- इथं कलेक्टर ऑफिसकडे वर गेलं तर सर बोलले की दोन्ही इकडे कंप्लेंट द्या आणि स्टुडंटचे पण स्टुडंटच्या इकडून आम्ही राहतो, सगळं क- कारवाई वगैरे सगळं करतो, तुम्ही आता तक्रार घ्या, बस एवढं बोलले सर.
आणि ते मॅडमचं नाव
आणि ते मॅडम, ती मॅडम खूप जास्त मेंटली टॉर्चर करत होतं.
श्री महादेवी.
ते महादेवी कोरे मॅम, त्यांनी स्प- जास्त टॉर्चर करत होते. त्यांनी आम्हाला दोन तीन महिन्यापासून मलाच, माझ्याच भावाला नाही पण पूर्ण क्लासलाच त्रास आहे.
आणि त्या सचिन
आताही दोन तीन स्टुडंट असे अं, असे दोन तीन स्टुडंट जे आहेत ते अजून त्याच अं, त्याच डिप्रेशनमध्ये आहेत आणि रोज कोण ना कोणी नाही का रडत राहते.
सचिन कोरे पण सांग.
आम्ही नाही का असं नाही की आम्ही आमचे मत मांडले नाही, स्टुडंटकडून कोणी बोलतच नाही, कारण की आम्ही प्रिन्सिपल जवळ एवढ्या वेळेस कंप्लेंट घेऊन गेलो की विचारायचं काम नाही. पण प्रिन्सिपल फक्त क्लासमध्ये येत होता, हा तुम्हाला सोल्युशन, मी तुमच्या सोबत आहे, एवढं बोलून आमचं रोज जे काही होईल ते चालू चालत होतं, बाकी दुसरं काहीच चालत नव्हतं. अं, एक दिवस आम्ही एवढा निर्णय घेतला की क्लासमध्ये आम्ही प्रिन्सिपल सरांना बोलवलो, अ, एक ते एक ते दीड घंटा आम्ही लेक्चर दिलं क्लास सरला की आम्हाला शिकू नका तुम्ही, पण मेंटली त्रास देऊ नका. पण या- याच्यावर पण त्या श्रीकांत बारकटे बारटक्के सर आमचे प्रिन्सिपल आहेत, त्यांनी पण काहीच आक्षेप घेतला नव्हता. Thank you. पण आता माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे, माझी फक्त एवढीच आशा आहे, बाकी काय नाही. मी एवढी कम माझ्या भावासाठी एवढं टोकाचं पाऊल उचलत आहे, पण ह्या माझे बाकीचे एवढे स्टुडंट आहे, माझे ज्युनियर आहे, सगळे आहे, यांना कोणताच त्रास झाला नाही पाहिजे की या गोष्टी या घटनेमुळे कोणी बा बोललं तर, अं, म्हणजे त्यांचा कोणताच मेंटली त्रास नाही झाला पाहिजे आणि त्यांचं कोणताच एज्युकेशनमध्ये लॉस नाही झाला पाहिजे. नाहीतर माझा भाऊ तर गेला, माझ्या भावाचा तर गेला, पण बाकीचे तर गेले नाही पाहिजे स्टुडंट वगैरे. त्यांचा पण कोणता, मी पण एक स्टुडंट, मी पण त्याच्यासोबतच अं, शिकणारी मुलगी आहे, कारण की माझा जुडवा भाऊ आहे माझा तो वाला, तर आम्ही एकाच क्लासमध्ये आहे, तर काय सिच्युएशन आहे हे सगळं मला माहीत आहे. पण यांना पण हे एवढे स्टुडंट आहे, यांचं पण नुकसान नाही झालं पाहिजे, कारण की सगळ्यांना फ्युचरचं टेन्शन आहे. माझ्या भावाचं फ्युचरचं टेन्शनमुळेच माझा भाऊ गेलेला आहे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.